नमस्कार, मी निशा. मला एक सांगा, एखादा माणूस आपल्या आयुष्यात किती पदव्या घेऊ शकतो, किती विद्यापीठात शिकू शकतो? यावर आपलं उत्तर 1 ते 10 आकड्यांपर्यंत असू शकतं. पण असा मराठी माणूस आहे जो भारतातील सर्वात शिक्षित माणूस म्हणून ओळखला जातो. या मराठी माणसाकडं तब्बल 20 डिग्री आहेत आणि एकूण 42 विद्यापीठांमधून त्यांनी हे शिक्षण घेतलं आहे. त्या व्यक्तीनं घेतलेल्या पदव्यांमुळे त्यांचे लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये भारतातील सर्वात सुशिक्षित व्यक्ती म्हणून नावही नोंदलं गेलंय. दुर्दैवानं आज ते आपल्यात जिवंत नाहीत, मात्र आजपर्यंत त्यांचा रेकॉर्ड कोणीही मोडू शकलेलं नाही. हे इतकं महान व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्रातील, ते देखील नागपूर जिल्ह्यातील आहेत आणि त्यांचं नाव आहे dr.shrikant jichkar. Shrikant Jichkar हे असं व्यक्तिमत्व होतं, त्यांचा परिचय एक दोन वाक्यात देणं म्हणजे त्यांच्यावर अन्याय केल्यासारखं होईल. तरीही ढोबळपणे असं सांगता येईल की ते एक वैद्यकीय डॉक्टर, वकील, पत्रकार, शिक्षणतज्ज्ञ, IPS, IAS अधिकारी, आमदार, खासदार, मंत्री आणि कुलगुरू होते. त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. त्याआधी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. dr.shrikant यांचा जन्म 14 सप्टेंबर 1954 रोजी झाला. त्यांनी MBBS doctor म्हणून आपल्या करिअरची सुरुवात केली. मग नागपुरातून MD केलं. त्यानंतर त्यांची IASमध्ये सुद्धा निवड झाली. दोन्ही वेळा त्यांनी सरकारी नोकऱ्या नाकारल्या. dr.shrikant यांची 1978मध्ये भारतीय पोलीस सेवेत म्हणजेच IPSमध्ये निवड झाली होती. त्यांनी त्या नोकरीवरही पाणी सोडलं. ते पुन्हा भारतीय नागरी सेवा परीक्षेला बसले. त्यावेळी त्यांची IAS म्हणून निवड झाली. पण 4 महिन्यातच त्यांनी या नोकरीचाही राजीनामा दिला, कारण त्यांना राजकारणात नशीब आजमावायचं होतं. 1980मध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत त्यांचा विजय झाला. वयाच्या 26व्या वर्षी देशातील सर्वात तरुण आमदार होण्याचा मानही त्यांना मिळाला. dr.shrikant यांनी आंतरराष्ट्रीय कायद्यात LLMचे पदव्युत्तर शिक्षण घेतलं. त्यानंतर DBM आणि MBA सुद्धा केलं. त्याचबरोबर श्रीकांत यांनी पत्रकारितेचाही अभ्यास केला व त्याचीही पदवी मिळवली. नंतर त्यांनी संस्कृतमध्ये डिलीट म्हणजेच डॉक्टर ऑफ लिटरेचरची पदवी मिळवली, जी की विद्यापीठाची सर्वोच्च पदवी मानली जाते. समाजशास्त्र, अर्थशास्त्र, इतिहास, इंग्रजी साहित्य, तत्वज्ञान, राज्यशास्त्र, प्राचीन भारतीय इतिहास, पुरातत्वशास्त्र आणि मानसशास्त्र या सर्व विषयात त्यांनी पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. या सर्व पदव्या त्यांनी गुणवत्तेवर राहून मिळवल्या हेही विशेष.
शिक्षणादरम्यान त्यांनी अनेक वेळा सुवर्णपदके मिळवली. 1973 ते 1990पर्यंत त्यांनी विद्यापीठाच्या 42 परीक्षा दिल्या. डॉक्टर श्रीकांत इथंच थांबले नाहीत, तर ते महाराष्ट्राचे सर्वात शक्तिशाली मंत्रीही बनले. त्यांच्याकडे त्यावेळी 14 विभाग होते. तिथं त्यांनी 1982 ते 85पर्यंत काम केलं. पुढच्या वर्षी म्हणजेच 1986मध्ये ते महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य झाले. 1992 ते 1998 दरम्यान ते राज्यसभेवरही राहिले. 1999मध्ये जेव्हा डॉक्टर जिचकार राज्यसभेची निवडणूक हरले, तेव्हा त्यांनी आपलं लक्ष प्रवासाकडे वळवलं. ते देशाच्या अनेक भागात गेले आणि तिथे आरोग्य, शिक्षण आणि धर्म या विषयांवर भाषणं देत राहिले. डॉक्टर श्रीकांत यांच्याकडे देशातील सर्वात मोठी वैयक्तिक लायब्ररी होती, ज्यामध्ये 52,000हून अधिक पुस्तके होती. भारतातील सर्वात शिक्षित व्यक्ती म्हणून डॉक्टर जिचकार यांचे नाव लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. 1992मध्ये त्यांनी शाळेचीही स्थापना केली. पुढे त्यांच्या आयुष्यात त्यांनी एकट्याने महाराष्ट्रात संस्कृत विद्यापीठाची स्थापना केली आणि त्याचे ते कुलगुरू झाले. आपल्या सगळ्यांना माहीत आहे दीक्षित डाएट. अगदी सोपे, कोणतीही गुंतागुंत नसलेलं डाएट. खूप पैसे खर्च करायचे नाहीत, जीवाला घोर लागेल अशी बंधने नाहीत, कितीही खाल्लं तरी चालेल. फक्त दोनच वेळा खायचं आणि 55 मिनिटाची वेळ पाळायची. डॉक्टर दीक्षित तेव्हा लातूरच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये प्रोफेसर होते. त्यांना देखील त्या काळात वजनवाढीच्या त्रासानं छळलं होतं. वाढलेला पोटाचा घेर व वाढलेलं वजन, सोबतीला कोलेस्ट्रॉल यांचा त्रास त्यांना देखील होत होता. स्वतः मेडिकल फील्डमधील नावाजलेले डॉक्टर असूनही वाढलेल्या वजनावर उपाय त्यांना सापडत नव्हता. त्यांच्याही मदतीला एक यूट्यूबवरचा व्हिडिओ आला. त्यांच्या एका मित्रानं हा 90च्या दशकातला व्हिडिओ त्यांना सजेस्ट केला होता. एक पुढारी नेता भाषण देत होता, पण हा नेता साधासुद्धा नव्हता. ते होते भारतातील सर्वात जास्त क्वालिफाईड व्यक्ती डॉक्टर श्रीकांत जिचकार. दोन वेळ खा आणि वजन कमी करा या संकल्पनेवर सर्वप्रथम डॉक्टर श्रीकांत जिचकार यांनी 1997 ते 2004पर्यंत मोठी मोहीम राबवली होती. केवळ दोन वेळ जेवण्याचे तत्व आपण सहज पाळू शकतो. मनाच्या निर्धारातून त्यात कुठलीही अडचण येऊ शकत नाही. पुणे महानगरपालिकेतील एका नगरसेवकाने बालगंधर्व रंगमंदिरात जिचकरांना भाषणासाठी बोलावलं. गावातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती आले होते. त्यावेळी जिचकार म्हणाले, शरीरात तयार होणारे अतिरिक्त इन्सुलिन बऱ्याच रोगांचे कारण आहे. मग यावर सोपा उपाय काय? दिवसातून फक्त दोनदाच जेवा. काहीही खा, भूक भागेपर्यंत कितीही खा. तूप, लोणी बिनधास्त खा, मांसाहारही चालेल. फक्त हे जेवण 55 मिनिटात संपवलं पाहिजे आणि दिवसातून 45 मिनिटं भरभर चालण्याचा व्यायाम केला पाहिजे.
महागडे जिम नकोत की आहार तज्ज्ञांना पैसे द्यायला नकोत. दवाखान्याची पायरी चढायची कधी वेळही येणार नाही. किती सोपं आहे ना? पण अवघड बाब पुढं आहे. याच भाषणात ते पुढं सांगतात की दोन जेवणांमध्ये काहीही खाऊ नका. या काळात तोंड उघडायचे ते फक्त बोलण्यासाठी किंवा पाणी पिण्यासाठी. बस. औषधांच्या याद्या विसरून जा. हे खा, हे खाऊ नका याची प्रत्येक डॉक्टर व आहार तज्ज्ञांप्रमाणे बदलणारी यादी व त्यातून उडणारे गोंधळ हे सगळं संपवून टाका. अतिशय सहज सोप्या भाषेत जिचकार यांनी वजनवाढीचा प्रश्न चुटकीसरशी सोडवून टाकला होता. श्रोत्यांमध्ये बसलेले अनेक डॉक्टर ही कल्पना ऐकून थक्क झाले होते. आजवर कुणालाही न सुचलेला हा उपाय. आपली ही संकल्पना रुजावी म्हणून डॉक्टर जिचकार यांनी नागपूर फिटनेस मुव्हमेंट आणि पुणे फिटनेस मुव्हमेंट नावाच्या संस्था सुरू केल्या. त्या काळी इंटरनेट आज आपण पाहतो तेवढं पसरलं नव्हतं. जिचकार यांनी जवळपास 2500 कार्यकर्त्यांच्या मार्फत ही संकल्पना सर्वत्र पसरवण्यास सुरुवात केली. आणि हेच ते भाषण ज्यामुळे डॉक्टर जगन्नाथ दीक्षितांचे आयुष्यच बदलून गेलं. एकदा स्वतःची खात्री पटल्यावर त्यांनी या आहार पद्धतीवर आणखी रिसर्च सुरू केला. जिचकरांनी शोधलेली ही संकल्पना आणखी विकसित केली आणि त्यालाच आज आपण दीक्षित डाएट म्हणून ओळखतो. हे सगळं कमी आहे म्हणून की काय, पण डॉक्टर जिचकार हे एक उत्तम वक्ता होते. ते खूप छान चित्रही काढत असत. तसेच ते कुशल छायाचित्रकारही होते. त्यांनी नाटकातही भूमिका वठवल्या आहेत. काही पदव्या तर निव्वळ आपल्याकडील शिक्षण व्यवस्थेतील कडक नियमामुळे त्यांना मिळू शकल्या नाहीत, नाहीतर त्यांच्या पदव्यांची संख्या अजूनही वाढली असती. पण म्हणतात ना की जे लोक प्रतिभावान असतात ते अल्पायुष्य असतात. हे श्रीकांतजींच्या बाबतीत खरे ठरले. 2 जून 2004 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज संपूर्ण भारताला त्यांचा गर्व आहे की इतका ज्ञानी आणि प्रतिभावान व्यक्ती असून सुद्धा डॉक्टर जिचकार यांनी भारतालाच आपली कर्मभूमी बनवली आणि देशवासियांची सेवा करण्याचा निर्णय घेतला. अशा या महान व्यक्तिमत्वास भावपूर्ण नमन. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. Thank you.